टाणाव टाणान चिकन एक नंबर भाजी. तुम्ही बघू शकता की उकळ्या फोडत आहे आणि त्यामध्ये आपण आपला नवीन इन्व्हेन्शन म्हणजे आपला चमचा आणलेला आहे. त्यामुळे बघायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं चिकनचं साहित्य तेही अत्यंत कमी. जिंजर गार्लिक पेस्ट, सुहाना चिकन मसाला आणि आपलं कांदा लसूण मसाला अंबारीचा आणि त्याचबरोबर <clears throat> थोडंसं तिखट. मित्रांनो, छानपैकी तुम्ही चिकन धुवून घ्या. मित्रांनो, दरवेळेस आपण बघतो की एका व्यक्तीसाठी एक पावशेर म्हणजे एक पाव साधारणतः एवढा आपलं अंदाज असते. जर तुम्ही चार लोक असाल तर 1 किलो घेऊन या मस्तपैकी. मी जेवढं मटेरियल टाकतो त्या मटेरियलच्या प्रमाणात सगळं मटेरियल टाकायचं. तुम्ही बघू शकता की मी दोनदा मस्तपैकी फर्स्ट क्लास हे जे चिकन आहे हे धुवून काढणार आहे, कारण चांगल्यापैकी धुणे एक महत्त्वाचं असते. मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हळदमध्ये धुवू शकता, त्याच्यानंतर तुम्ही मिठामध्ये धुवू शकता. मी दोन्ही वापरत नाही, फक्त शुद्ध आणि शुद्ध पाण्यामध्ये धुत असतो. <clears throat> त्यामुळे तुम्हाला जसं वाटलं तसं तुम्ही धुवू शकता. चांगल्या पद्धतीने आपले पीसेस, आणि मला हड्डीचेच पीसेस आवडतात, त्यामुळे मी आवर्जून दरवेळेस हड्डीचेच पीसेस आणतो. एक तंगडी आणि मानेचा भाग. तुम्हाला जर मऊ मऊ पीसेस जर आवडत असतील तर तुम्ही ते पण आणू शकता, पण शक्यतो हे पीसेस मस्त शिजतात पण आणि टेस्टही मस्त लागते. मला ती जी पीसेस आहे ती कचर कचर लागल्यासारखे वाटतात आणि जातही नाही. त्यामुळे तुम्हाला जसे वाटेल तसे तुम्ही करू शकता. छानपैकी मित्रांनो, आपलं चिकन योग्य प्रकारे धुतल्या गेलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपले वेगवेगळे मसाले जे की आपल्याला गांजत नाही असेच मसाले आपण घेत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 4 कांदी, एका पावशेरला 4. जर तुमचं मटेरियल अर्धा किलो असेल तर तुम्ही 8 कांदी वापरा. हां, कांद्याचं प्रमाण तुमचा आकार जर जास्त असेल तर तुम्ही कमी वापरू शकतात, म्हणजे अर्धा पावपेक्षा जास्त, पावला 50 ग्रॅम कमी एवढे, म्हणजे 200 ग्रॅम मी कांदे जेव्हा चिकन रोस्ट करतो तेव्हाच त्यामध्ये टाकतो, कारण त्याचा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये वितळतो आणि योग्य प्रकारे आपलं चिकन होते. कारण आपल्याकडे काही मिक्सर नाही आहे, मिक्सर नसल्याकारणाने आपण ही प्रोसेस वापरतो. यामुळे काय होते की आपले कांदे मस्तपैकी त्याच्यात मिक्स होतात आणि आपल्या भाजीला चांगल्या पद्धतीने <clears throat> काय म्हणता येईल त्याला की घट्ट होते आपली भाजी. त्यामुळे तुम्ही बघू शकता की मी 4 कांदे घेतो. कांद्याचा रेट 80-90 रुपये किलो झाला तरीही तुम्हाला एक पावशेर कांदा घ्यायचा, कारण 200 ग्रॅम याच्यामध्ये टाकायचा आणि एखादा कांदा उरला तो सोबत जेवणासाठी घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मी 4 कांदे कट करतोय. कांदे कट करताना तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की कापताना मी कटर वापरतो. सुरा जर वापरला किंवा चाकू वापरला तर त्यांना चांगले पीसेस बारीक होत नाही. त्यामुळे मी नेहमीच हे कटर वापरतो, कारण याची साईजही कमी आहे आणि साईज कमी असल्याच्याने तुम्हाला मिसळमध्ये जसं पाहिजेत असते तसंच कांद्याच्या पीसेस होतात आणि त्यामुळे आपल्या याच्यामध्ये तेवढेच बारीक पीसेस होतात, जेणेकरून जेव्हा तुम्ही बघणार तर तो संपूर्ण कांदा त्याच्यामध्ये पेस्टसारखा झालेला दिसतो. त्यामुळे तुम्हाला बारीकच कांदा कापायचा आहे. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित असे कांदे कापा आणि आनंद घ्या. कांदे बारीक म्हणजे बारीकच कापा. जाड जर कांदे ठेवले तर तो कांदा जाड तसाच राहतो आणि आपलं जे चिकन आहे त्या चिकनची जी म्हणजे काय म्हणता येईल त्याला सूपमध्ये तो तसा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्हाला सांगायचं की सूप मित्रांनो तुम्ही कन्झ्युम करू नका, म्हणजे पिऊ नका, कारण जर तुम्ही सूप पिलं तर त्याचा अर्क सगळा चिकनचा त्याच्यामध्ये असतो आणि मग आपली भाजीची टेस्ट बिघडून जाते. जर तुम्ही संपूर्ण सूप त्याच्यामध्ये ठेवला तर तुमची भाजी बिघडणार नाही म्हणजे नाही, आणि इतकी भारी टेस्ट होते की तुम्हाला बोलायचंच काम नाही, म्हणजे काय सांगावं. तुम्ही बघू शकता की आत्ता आपण कढई ठेवली आणि कढईमध्ये आपले नेहमीचंच तेल वगैरे टाकून सुरुवातीला आता आपण चमचा नवीन आणला आहे, त्याचं स्टिकर वगैरे योग्यरित्या काढून घेऊ आणि मस्तपैकी आपलं यावेळेस जाड चमच्यानं तयारी करू. त्यानंतर मित्रांनो पाणी जे आहे कढईतलं ते होऊ द्या. ते पाणी झाल्यानंतर तुम्ही कांदा टाका. जर तुम्ही डायरेक्ट तेल टाकलं आणि त्याच्यानंतर कांदा होऊ दिला तरी चालते, पण अशा पद्धतीने तुम्हाला तेलही कमी लागेल आणि आपला कांदा अर्धा तर याच्यामध्येच होऊन जातो. अर्धा कांदा याच्यामध्ये झाल्यामुळे आपण वरून जे तेल टाकतो तर ते वाचते. वाचते म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपल्याला तेल वाचवायचं आहे, परंतु शरीराला जास्त तेल खाणंही हानिकारक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे मटेरियल आहे तेवढं मटेरियल व्हायसाठी आपल्याला तेल वापरावं लागते. ते तेल वापरल्याने काय होते की आपली जी भाजी आहे ते एवढी तेलकट होऊन जाते कधी कधी की बोलायचंच काम नाही. आता जी भाजी बनणार आहे तुम्ही बघू शकता की अत्यंत म्हणजे तेल तुम्हाला कमी दिसेल. तेल वापरून काही फायदा नाही. हां, तुम्हाला असं वाटत असेल की तर्री वगैरे, तर तर्री यांना एक नंबर येईल, तुम्ही ताणच घेऊ नका. तर्रीचा आणि तेलाचा जास्त काही संबंध नाही. तेलकट म्हणजे अति तेलकट होऊन जाते ती भाजी. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण अर्ध तेलात आणि अर्धा तो तसा कांदा होऊ दिला, त्यामुळे आपला कांदा मस्तपैकी आता शिजणार आहे. कांदा झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाका आणि प्रमाणाप्रमाणे मीठ. मीठ जर तुमचं थोडंफार याच्यात जास्त झालं तर भाजीत अत्यंत कमी, म्हणजे पहिलं तर टाकूच नका, कारण ह्याच्यामध्ये मीठ जरा जास्तच पाहिजे. थोडी मिठामध्ये शिजल्या की वेगळीच मजा येते. कधी कधी जर मीठ कमी पडलं तर मग असं वाटतं की काय ही अशीच, म्हणजे ते जे आपण एखादा एक पीस चेक करतो किंवा मग कोणाकोणाला सवय असते की 2-4 पीसेस खायची, तर ते म्हणतात की यार याच्यातच मीठ कमी आहे, हीच याच्यातली मजा चालली. पण अशा पद्धतीने मीठ जर तुम्ही याच्यात टाकलं तर तुम्हाला तिकडे मीठ टाकायचं काम नाही आणि ह्याच्यात थोडंसं जरी जास्त झालं मीठ तरी काही होत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता की आपण पीसेस त्याच्यामध्ये टाकले आणि अर्धे पीसेस आपले तेलामध्ये आणि कांद्यामध्येच रोस्ट होऊन जातील. त्यानंतर थोडं थोडं पाणी ओतून थोडं थोडं हे करून आपल्याला आपलं चिकन थोडं थोडं होऊ द्यायचं आहे, कारण पाणी जर तुम्ही जास्त टाकाल तर तुम्हाला ते आटू द्यावं लागेल आणि भरपूर होऊ द्यावं लागेल. जर पाणी तुम्ही थोडं थोडं टाकलं, हे जर पीसेस त्याच्यामध्ये तेलामध्ये मस्तपैकी होऊ दिले तर तुम्हाला तेलही कमी लागते, दुसरी गोष्ट पाणी टाकत बसायचं काम नाही आणि तिसरी गोष्ट की तुम्हाला वेळ मग कमी लागतो, कारण हे चिकन जर याच्यातच चांगल्या पद्धतीने शिजलेलं असलं तर तुम्हाला एक 10 ते 15 मिनटं तेल पाणी टाकून त्याच्यामध्ये तुमचं चिकन होऊन जातं. आता तुम्ही बघू शकता की आपली ही प्रोसेस झालेली आहे. त्यानंतर मस्तपैकी याच्यावरती आपण योग्यरित्या झाकण ठेवू आणि एक 15 मिनटं पाण्याच्या हिशोबानं वाट पाहू. फ्लेम पूर्णपैकी आपण ठेवून देऊ, पाणी थोडंसं टाकू याच्यात म्हणजे लेवलनी आणि मस्तपैकी त्याच्यावर झाकण ठेवल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं त्याला होऊ देऊ. तोपर्यंत मग आपले बाकीचे कामं होतात. तुम्ही बघू शकता की आता याच्यात मी पाणी ओततोय, कारण आपलं अर्धं चिकन झालं आहे आणि अर्धं आपलं हे पाण्यामध्ये होईल. तसं पाहता ह्यावेळेस थोडं पाणी याच्यामध्ये जास्त झालं आहे, पण मिनिमम आता मला तिथं काम करत बसता बसता इकडे येणं गरजेचं नाही, गरजेचं आहे, म्हणून मी याच्यात पाणी मुद्दाम जास्त ठेवलं आहे. त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने एक प्लेट जशी मावेल तशी ठेवायची आणि मस्तपैकी 15 मिनटं बघाय म्हणजे आपलं काम करत राहायचं. त्याच्यानंतर आपण मसाला बनवण्याची प्रक्रिया करू. एकदा त्याला चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आत्ता झालं आहे आणि असंच आपण झाकण ठेवून ठेवून देऊ. त्याच्यानंतर आपण मसाल्याची प्रक्रिया करू. हे बघू शकता तुम्ही की आपण मोजकेच <clears throat> मसाले आणि मिरची पावडर हेच वापरतो, कारण ह्यानेच जर चांगल्या पद्धतीने टेस्ट येत असेल तर दुसऱ्या गोष्टी कुटाण्याच्या काय करण्याची गरज. तुम्ही बघू शकता की चवीनुसार मिरची पावडर, 5 रुपयाची मिरची पावडर एका व्यक्तीला सफिशियंट आहे. म्हणजे तुम्ही एक पावशेर चिकन, 5 रुपयाची मिरची पावडर, 5 रुपयाची कांदा लसूण पावडर, 5 रुपयाची जिंजर गार्लिक पेस्ट, एवढ्या तीन गोष्टी आणि 5 रुपयाची मसाला. त्या मसाल्यामध्ये तुम्ही काही पूर्णच मसाला टाकला पाहिजे असं काही नाही, थोडासा कमीच टाकायचं, कारण मसाला जर जास्त झाला तर आपल्याला तकलीफ होते. मग जेवता जेवताच किंवा जेवल्यानंतरच जावं लागते, अशी गोष्ट आपल्यासोबत घडते. तुम्ही बघू शकता की आता हे सगळं मिश्रण मी करून घेणार आहे आणि याचा चांगल्या पद्धतीने गोळा करतो. गोळा का करतो? जर हेच पदार्थ असेच टाकले आपल्या याच्यामध्ये तर काय होते की मसालाही जळते, कधी मिरची पावडर जळते, त्यामुळे आपल्याला रिस्क घ्यायची नाही आहे. आणि चांगल्या पद्धतीने याचा एक गोळा बनवून तो त्याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी मस्तपैकी त्याचा एक छानसा असा गोळा बनवत आहे, कारण पाणी असल्यामुळे ते मसाले आपले जळत नाही. तुम्ही बघू शकता की ही प्रक्रिया आपली मस्तपैकी झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, एक चांगला गोळा बनल्यानंतर तुम्ही बाकीचे जे तुम्हाला इन्ग्रेडियंट त्यामध्ये टाकायचे आहे ते तुम्ही टाकू शकता. आपल्याला थोडा मसाला कमी पडला आहे तर आपण त्याच्यामध्ये मसाला थोडासा ॲड करू आणि त्याला चांगल्या पद्धतीने एक गोळा बनवून टाकू. त्याच्यानंतर आपण बघू की आपलं चिकन कुठपर्यंत आलं आहे. हाच गोळा असाच इथे सोडून त्यानंतर आपण बघणार आहे की आपलं चिकन झालं आहे का नाही झालं आहे. मित्रांनो, तिकडे चिकन झालंच असेल, कारण एक थोडंसं शिजलं आहे तर शिजायचं राहिलं असेल. त्यानंतर आपण कोथिंबीर घेऊ आणि कोथिंबीर तुम्हाला जेवढी प्रमाणा लागते तेवढीच कोथिंबीर घेऊन छान पद्धतीने त्याला कट करायचं आहे. कट करताना बारीक कट करायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपण त्याला एकदम बारीक कट केलेले आहे, कारण जर तुम्ही जाड ठेवले तर त्याच्या ज्या काळ्या राहतात त्या तशाच राहतात आणि खातानाही आपल्याला त्याचा कचर कचर लागतात. तुम्ही बघू शकता की स्टेप बाय स्टेप आपली एक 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 गोष्ट होत आहे. त्यानंतर लिंबू, एक नंबर काम झालं. लिंबू काही काही लोक काय करतात की भाजीमध्ये अर्धा लिंबू टाकून देतात, पण यावेळेस मी पण तसंच करून बघणार आहे. त्यानंतर खाण्यासाठी एक मला मस्तपैकी कांदा कापायचा आहे, तो कांदा कट करून मी घेणार आहे.
त्यानंतर एक लिंबू त्याची अर्धी फोड त्याच्यामध्ये टाकणार आणि अर्धी फोड मला जेवणासोबत खायला ठेवणार. कांदा थोडा आता गाजतोय हा, पण असो, एक कांदा सफिशियंट आहे एकाला. मस्तपैकी कांदा कापून घ्या. त्यानंतर मित्रांनो लिंबू पिळून हाना, हा हा हा, आपलं एक लिंबू घ्या आणि मस्तपैकी त्यात दोन फोडी घ्या. एक फोडी आपल्याला जेवणासोबत ठेवा आणि एक फोड द्या की पडून भाजीत. त्या पद्धतीने आपण एक फोड आपल्या कांद्यावर मस्तपैकी ओतू. तुम्ही बघू शकता की चवीला लागते थोडंसं मीठ पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. असा जर तुम्ही कांदा खाल्ला तर एक नंबर लागतो मित्रांनो हा कांदा. तोपर्यंत आपण आपलं चिकन शिजलं आहे का बघूया. हा हा हा, गरमागरम वाफा तर निघतात मित्रांनो. एक नंबर झालं असं वाटतं मला. तुम्ही बघू शकता की आत्ता ह्याच्यामध्ये आपला कांदा किती अर्क सोडला आहे, कारण कांदा तुम्हाला दिसणारच नाही. तुम्ही बघू शकता की सूप पण आणि हे पण चांगल्या पद्धतीने झालं. तरी मित्रांनो मला असं वाटतं की थोडंफार प्रमाणात पाणी टाकून एक अजून 5 मिनटं त्याला ठेवू. तरी मी एक फोड मस्तपैकी चेक करणार आहे. चटका लागणार भाऊ. हा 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 हा. त्या अंदाजानुसार समोरची प्रक्रिया आपण करू. तुम्ही बघू शकता की मी खाऊन बघत आहे आणि त्यानंतर समजेल की हे किती प्रमाणात शिजलं आहे. एक नंबर झालं असेल मला तर असा अंदाज आहे. तरी पण नाही असं वाटतं, कारण त्याच्यात ती फोड टाकली आणि त्यानंतर परत एक 5 मिनटं ठेवतोय फ्लेम मस्तपैकी फुल करून. त्यानंतर आपण मसाला वगैरे सगळी आता प्रक्रिया झाली आहे. हे काढल्यानंतर खाली ठेवायचं मस्तपैकी आपल्या ह्याच्यामध्ये एका प्लेटमध्ये घेऊन त्यानंतर आपला मसाला वगैरे ॲड करून बाकीच्या गोष्टी आपण करूयात. बघूया मित्रांनो. <clears throat> त्यानंतर आत्ता एक 5 मिनटानंतर परत उघडून बघूयात कसं काय झालं असेल चिकन. आता बघा तुम्ही थोडं पाणी आटलं आहे आणि मला असं वाटतं की आत्ता आपला गेम जमतोय म्हणून, कारण बघू शकता की कांद्याचा कप पण नाही उरला आहे. तो कांद्याचा पूर्ण अर्क तुमच्या ह्याच्यामध्ये उतरला आहे. पण जर तुम्ही सगळं जर हे असं संपवलं तर काय होते की आपल्या भाजीमध्ये ती मजाच राहत नाही, कारण सूप एक महत्त्वाची गोष्ट आहे. सगळा अर्क त्या सूपमध्ये, जे मिनरल्स, व्हिटॅमिन सगळ्या गोष्टी त्या अर्कामध्ये, अर्कानुसार त्याच्यात उतरतात. तुम्ही बघू शकता की झालं आहे असं वाटते. त्यानंतर आपण मस्तपैकी त्याला काढून घेऊ बाहेर आणि एक नंबर बघा कसा आहे. तोंडाला जर पाणी सुटलं तुम्हाला, जर तुम्हाला आवर्जून जर खायची इच्छाच झाली तर एखादं पीस खायचं, थोडंसं चमचाभर घ्यायचं सूप. पण जर तुम्ही तर मलाही आत्ता तोंडाला असं एकदम पाणी सुटलं, पण आता काय करणार. हा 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 हा. तुम्ही बघू शकता की मी एका ह्याच्यात काढून ठेवलं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली फोडणीची प्रोसेस आपण करूया विलंब न करता, कारण एखादा तुमचा असा मित्र असतो की तो त्याच्यामध्ये आता बराचसा हा गोळा टाकताना व्हिडिओ काही बनवता आला नाही, पण जो आपला गोळा आहे तो आपण टाकला नॉर्मली तेलामध्ये आणि थोडंसं होऊ दिलं आणि त्यानंतर मस्तपैकी त्याला थोडं पाणी टाकून शिजू दिलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली चिकनची प्रोसेस एक नंबर. आत्ताच तर वरून असं मस्तपैकी दिसतंय. सूप टाका. सूप टाकल्यानंतर परत तुम्हाला असं वाटतं की मसाले थोडे जर झाले नसतील तर होऊ द्या, होऊ द्या. त्यानंतर परत ते व्यवस्थित झाल्यानंतर त्याच्यामध्ये अजून सूप ओता, अजून आपल्या फोडी टाका आणि होऊ द्या की राव एक नंबर चिकन. हा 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 हा. एका व्यक्तीसाठी एक नंबर. मित्रांनो, एवढंच करून थोडं जर तुम्ही पाणी न टाकता असंच ठेवलं तर तुमचं झालं हे सुक्कं चिकन. पण आपल्याकडे तर मित्रांनो कसं खातात, एक नंबर कुस्करून, काला करून म्हणतात त्याला, काला करून. त्यामुळे मला असंच जमतं. आपल्या सहा चपात्या आणायच्या मेसवरून, असं कालवण करायचं आणि घ्यायचं तडकून वाढून. तरी याच्यात आता बरंचसं पाणी अजून मला ओतावं लागेल, कारण एवढ्यामध्ये तर माझं होत नाही. असंच जर थोडं घट्ट घट्ट केलं की झालं तुमचं सुक्कं चिकन. काय त्याला. आणि हे सुक्कं चिकन कसं मग चपातीसोबत खावं लागतं. परंतु जर तुम्हाला सवय असेल की असं कालवण करून खायची, तर तुम्हाला हे असं जमणार नाही. तुम्ही बघू शकता की आत्ता मला तर असं वाटतं की मसाले चांगल्या पद्धतीने शिजले असतील. आता एकदा पाणी ओततो मस्तपैकी, त्याला चांगलं गतका येऊ देणे म्हणतात. असा गतका आला की समजून जायचं की तुमची भाजी योग्यरित्या झाली. त्यानंतर मित्रांनो, आपण याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची राहिली, ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर मस्तपैकी त्याच्यात टाकू. तुम्ही बघू शकता की थोडा पातळ रस्सा झाला आहे. हा थोडा घट्ट होऊन देणे गरजेचे आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी तेल कमी वापरलं तरी मस्तपैकी त्याच्यावरती एक लेयरची लेयरच आली. कशाची? तर ती आली, काय म्हणता येईल त्याला, विदर्भीय भाषेत त्याला असं म्हणतात की तर्री, तर्री. एक नंबर तर्री आली आहे. आणि कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये टाकला. चांगला गतका खालून येऊ द्या. तुमचं जे हे आहे ते वाढवून घ्या.
आणि मस्तपैकी त्याला होऊ द्या. तरी मी आता टेस्ट करण्यासाठी थोडंसं काढलं आहे की कशी चव लागते म्हणून. म्हणजे कधी कधी काय होते की तिखट जास्त पडते, कधी तिखट कमी पडते. पण चेक केल्यानंतर माझ्या असं निदर्शनात आलं आहे की एक नंबर झाली आहे, कुठलीही कमतरता राहिली नाही. तुम्ही बऱ्याचदा बघू शकता की मी याच्यामध्ये वरनं मीठ टाकत नाही, कारण आपल्या फोडींचं जे मीठ आहे त्याच्यात जास्त झालेलं असतं, तेच याच्यामध्ये उतरतं आणि आपली भाजी त्याच्यामध्येच मीठदायी बनते. जर तुम्ही असं याच्यात मीठ टाकलं तर ते मीठ बऱ्याचदा जास्त होते, त्यामुळे मी बऱ्याचदा मीठ टाकणे टाळतो. आणि आता मस्तपैकी याला गतका येणे सुरू झालेलं आहे. एक 10 ते 5 मिनटामध्ये आपली भाजी मस्तपैकी होईल. तुम्ही जर मेहनत घेतली तर एक नंबर होते. संसाधनं एकदम कमी. तुम्ही बॅचलर आहात, बनवा. एक अर्धा तास लागतो. खायची आवड आहे. तुम्ही आता हॉटेलमध्ये जाल, एवढी भाजी बनवायला तुम्हाला 400 ते 500 रुपये आणि एवढी भाजी दोघंजण. आता तुम्ही बघू शकता की 10 ते 12 पीसेस आहे, जास्त 15 एक पीसेस आहे. 15 पीसेस, एकटाच व्यक्ती, 6 चपात्या आणि मस्तपैकी आणायचं. मित्रांनो, बघू शकता एक क्लोज व्ह्यू आणि आहा हा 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 कुचकरून हा ना मित्रांनो, फक्त एक नंबर भाजी झाली आहे. 2 ते 3 मिनटामध्ये आपण मस्तपैकी त्याला उतरवू. तुम्ही बघू शकता की मी जे हाफ निंबू ठेवलं होतं ते ह्याच गोष्टीसाठी. मस्तपैकी लिंबू पिळून घ्या. हे नवीन एक ट्रिक, कारण मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण असं कधी केलं नव्हतं. ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपण असं करणार आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ID लक्षात असू द्या, unknown chef cook 1969. आणि मागीलही व्हिडिओ बघून घ्या, जसे की आपण चिकन, गावरान मटनचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याच्यानंतर अंडा करी, त्याच्यानंतर अंडा भुर्जी, अंडा रोल, चांगले चांगले पदार्थ. व्हेजसाठी पण आपण भेंडी मसाला, साधी भेंडी, त्याच्यानंतर गंगाफळ, काशीफळ ही पण एक नंबर रेसिपी आपण बनवलेली आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नाहीतर तुम्ही ज्या मागच्या व्हिडिओलाही मुकाल आणि नवीन येणाऱ्या व्हिडिओही तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार नाहीत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, चांगल्या पद्धतीने आता मी जेवायला वाढणार मस्तपैकी. आहा हा हा हा, आपले पीसेस, एक नंबर भाजी झालेली आहे. तोंडाला पाणी सुटलं आहे. कांदा, लिंबू, कोथिंबीर टाकून मस्त आहा हा लेग पीसचा पीस आला आहे.
एक नंबर. घ्या मित्रांनो मस्तपैकी आस्वाद. ज्यांना भाजी प्यायची असते ते पण अशी भाजी पिऊ शकता. टेस्ट बडकी. पुन्हा एकदा मित्रांनो सांगतो की तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब करा आणि मनसोक्त आनंद घ्या. या मित्रांनो जेवण करायला. एक नंबर. आता कुस्करतो दोन चपात्या, तीन चपात्या मस्तपैकी कुस्करायच्या. मेसच्या चपात्या थोड्याशा पातळच असतात. एक नंबर. तुम्ही बघू शकता की कुस्करतोय आणि खातोय. त्यामुळे मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, सबस्क्राईब कराच. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा बसूयात जेवण करायला. तुम्ही पण या, व्हिडिओ बघा, बनवा नवनवीन रेसिपीज आणि खरंच तुम्हालाही तशीच टेस्ट लागते का हे पण सांगा. कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.